प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 22 फेब्रुवारीच्या भागामध्ये सागर खूप खुश असतो आणि फोनवरती आदित्यसाठी घेतलेले गिफ्ट लवकरात लवकर पाठवा असं सांगत असतो. मग सई म्हणते, पप्पा तू आज खूप खुश आहेस रे. यावरती सागर सांगतो, हो मी आज खूप खुश आहे कारण आदित्यचा बड्डे आहे. सई सांगते, आदित्य दादा? सागर म्हणतो, तू ओळखतेस त्याला, तुला माहिती आहे त्याच्याबद्दल? सई सांगते, हो मला मुक्ताईने सांगितलं होतं, पण बाकी काही माहीत नाही आहे तो कसा दिसतो वगैरे असं. यावरती सागर सांगतो, तो सेम टू सेम माझ्यासारखा दिसतो, त्याची केसाची स्टाईल, बोलण्याची स्टाईल, तो माझ्यापेक्षा गोड हसतो. तुला माहिती आहे का सई? अगं त्याला पण चिंबोरीचं कालवण आणि मटणाचा रस्सा माझ्यासारखाच आवडतो, तो अगदी माझ्यासारखाच आहे. सई म्हणते, हो मग मी पण त्याच्यासाठी छानपैकी ग्रीटिंग बनवते. यावरती सागर म्हणतो, तुला माहिती आहे का तो इतका समंजस आहे ना, म्हणजे एकदा सावनी मम्मा अंघोळीला गेली होती, मी बाहेर होतो, तू एकटी पाळण्यात होतीस आणि त्याने रडताना तुला थांबवलं होतं आणि पाळणा हलवत हलवत तुला झोपवलं सुद्धा. यावरती सई म्हणते, हो ना, मी त्यासाठी छानपैकी ग्रीटिंग बनवते. मग मात्र सागर म्हणतो, ठीक आहे, मग मी बड्डे पार्टीला तुलासुद्धा घेऊन जाईन. यावरती सई म्हणते, वा, मग मी तयार होते. मग सई आणि सागर बड्डे पार्टीसाठी तयार होत असताना मुक्ता किचनमध्ये येते आणि म्हणते, मम्मी म्हणजे मला ना तिजोरीच्या चाव्या हव्यात. यावरती इंद्रा म्हणते, कशासाठी गं? मग मात्र आता मुक्ता सांगते, मला ना मी तुमच्याकडे दागिने ठेवायला दिले होते बघा, त्यातली एक डायमंड रिंग हवी आहे. इंद्रा म्हणते, ते बघ देवाऱ्यामध्ये चाव्या असतील. मुक्ता म्हणते, तुम्ही चावी देवाऱ्यामध्ये ठेवता? इंद्रा म्हणते, मग देवावरतीच भरोसा असतो की सगळ्याचा. ह्या घे, ह्या घे चाव्या आणि एक दिवस ह्या चाव्या मी तुझ्या हातातच सोपवेन, जसं माझ्या सासूने माझ्या हातात चाव्या सोपवल्या होत्या ना तशा, पण त्यासाठी थोडा टाईम लागेल. मग मुक्ता आता चाव्या घेऊन तिजोरीचं लॉकर उघडते, त्याच्यामधून आपले दागिने काढते आणि आपले दागिने काढत ती विचार करते, आई हे दागिने तू माझा सुखाचा संसार सुरू झाला तेव्हा दिले होतेस, पण आत्ता हे दागिने मी स्वातीताईंच्या मदतीसाठी वापरते, त्यांचा संसार सुखाचा व्हावा यासाठी वापरते आहे. असा विचार करत मुक्ता आपापले दागिने घेते, आपल्या पर्समध्ये टाकते आणि 15 लाखाची सोय करण्यासाठी ते गहाण टाकायचा अगदी मनावर दगड ठेवून विचार करते. ते दागिने घेऊन मुक्ता आता पर्समध्ये बाहेर येते. तोपर्यंत इकडे सई आता बड्डेसाठी तयार होत असते आणि सागरला ती सांगत असते, बाप्पा एक काम करूया ना, आपण मुक्ताईला पण बड्डेसाठी घेऊन जाऊया की, असं म्हणत ती सागरच्या कानात कुजबुजते. मग सागर ताबडतोब मुक्ताकडे येतो. तोपर्यंत इकडे बड्डेची जोरदार तयारी चालू झालेली असते. बड्डेचा हॉल सजवलेला असतो आणि हर्षवर्धन सांगत असतो, हे बघ आधी बाळा, थोडंफार डेकोरेशन राहिले पण बाकी सगळं तामझाम कसा वाटतोय तुला? यावरती आदित्य म्हणतो, हर्ष अंकल तुम्ही एकदम बेस्ट आहात, पण तुम्हाला माहिती आहे का मी माझ्या काही सरप्राईज गेस्टना बोलवले, स्पेशल गेस्ट आहेत बरं का ते माझे. यावरती आता मात्र आपल्याला काहीच माहीत नाही असा म्हणत हर्ष म्हणतो, कोण आहेत स्पेशल गेस्ट? आदित्य सांगतो, तुम्हाला बड्डे पार्टीला सरप्राईज करणार आहे की माझे स्पेशल गेस्ट कोण आहेत ते. यावरती हर्ष म्हणतो, मी पण तुझ्यासाठी एकदम स्पेशल गिफ्ट आणलं आहे बरं का, म्हणजे खूप भारी स्पेशल गिफ्ट आहे. आदित्य म्हणतो, तुम्ही ना बेस्ट आहात एकदम. त्यानंतर आदित्य निघून गेल्यावरती हर्ष म्हणतो, काय गं सावनी, याचे स्पेशल गेस्ट कोण आहेत? यावरती सावनी म्हणते, मला कन्फर्म नाही माहिती, हां पण अंदाज असेलच ना आपल्याला. तू लक्षात घे, या सागर कोळीला मी टार्गेट नाही आता करणार, याला टार्गेट करण्यासाठी त्याचाच मुलगा वापर होऊन त्याचाच मुलगा त्याचा अपमान करणार आणि त्याचसाठी आज त्याला बड्डे पार्टीमध्ये बोलवलेलं आहे. यामुळे मी कोणत्याही प्रकारचा वाईटपणा न घेता आज त्याचाच मुलगा त्याचा सगळ्यांच्या समोर कसा अपमान करतोय ते बघ, असं म्हणत सावनीची आपल्याच मुलाला वापरून घाणेरडं कृत्य करण्याची घाणेरडी सवय काही गेलेली नसते. तोपर्यंत आता इकडे मुक्ता दागिने घेते. ते दागिने घेऊन ती आता विकण्यासाठी जात असते. तोपर्यंत इकडे सागर मुक्ताला सांगत असतो, हे बघ मुक्ता, आम्ही आदित्यच्या बड्डे पार्टीला चाललोय, तर तू पण चल ना आमच्यासोबत. यावरती मुक्ता म्हणते, मी कशी काय, असं म्हणत मुक्ता आता गडबडते. त्यावरती तिला आता सागर म्हणतो, अगं चल ना आदित्यच्या बड्डे पार्टीला तू, मी आणि सई. यावरती सई म्हणते, चल ना मुक्ताई. अखेर मुक्ताचा नाईलाज होतो. आता बड्डे पार्टीसाठी न जायला काही कारण पण सांगायला नसतं, कारण हे कारण सांगितलं तर खूप मोठा गोंधळ होणार असतो, कारण स्वातीसाठी दागिने विकणं हा मुक्ताचा एकटीचा गुपचूप घेतलेला निर्णय असतो. आता याचमुळे मुक्ता मात्र काहीही बोलत नाही आणि ती सांगते, ठीक आहे, मी बड्डे पार्टीला येण्यासाठी तयार आहे. असं म्हणत मुक्ता आता आपल्या रूममध्ये येते. पुन्हा ते आपल्या कबर्डमध्ये ठेवते आणि विचार करते, हे काम मी नंतर करते, पण मला आधी स्वातीताईंना फोन केला पाहिजे. स्वातीला फोन करून मुक्ता सांगते, स्वातीताई म्हणजे सॉरी हं, म्हणजे मी आत्ता दागिने विकायला निघाले होते खरी, पण मला अचानक एक काम आलं आहे, एक अडचण आलेली आहे, त्यामुळे मी तुम्हाला पैसे देईन पण थोडा उशीर होईल. असं म्हणत ती आता स्वातीला आपला घडलेला प्रकार सांगते आणि थोडं लेट पैसे देईन असं सुद्धा सांगते. स्वाती म्हणते, मुक्ता मी तुला एक विचारू का, तू भाईला काही सांगितलं नाहीस ना? मुक्ता म्हणते, नाही हं स्वातीताई, मी यांना काही सांगितलेलं नाही आहे, सागरला काहीच बोललेलं नाही आहे, तुम्ही चिंता करू नका. असं म्हणत मुक्ता स्वातीला समजावते. फोन ठेवल्यावरती स्वाती सांगते, मुक्ताचा फोन आला होता, तिला थोडं लेट होतोय पैसे द्यायला, म्हणजे पैसे घेऊन येते ती पण थोडं लेट होईल, असं म्हणत आता मात्र स्वाती आपल्या नवऱ्याला सांगत असते. मुक्ता सांगते, थोडंसं माझं कामच असं आलं आहे की मला तुम्हाला पैसे द्यायला लेट होईल. असं म्हणत ते दागिने सगळे आता पुन्हा एकदा कपाटात ठेवून मुक्ता छान तयार होऊन सईसोबत आदित्यच्या बड्डे पार्टीला येते. त्यावेळेला आदित्य आणि इकडे सगळेजण मुलं असतात, तेव्हा सागर हे सगळं पाहत बसतो. आदित्यकडे तो अगदी हरखून पाहतो, माझा मुलगा. त्यावेळेला आदित्य आपल्या मुलांना हर्ष अंकलनी किती छान बड्डे पार्टी आयोजित केले, किती मला मोठं गिफ्ट दिले हे समजावून सांगत असतो.
तितक्यात आता सागर म्हणतो, जा बाळा, तू तुझ्या दादाला विश कर. मग सई येते आणि म्हणते, आदित्य दादा मला ओळखलंस का? मी सई, आपण फोनवरती बोललो होतो ना. आदित्य म्हणतो, हो हो, तू सई का? यावरती सई त्याला विश करते आणि हॅपी बर्थडे आदित्य दादा असं म्हणते आणि म्हणते, मी तुझ्यासाठी ग्रीटिंग बनवून आणले. आदित्य म्हणतो, वाव, बघू. मग सई त्याला ग्रीटिंग देते. आदित्य ग्रीटिंग पाहतो आणि म्हणतो, सई खूप छान ग्रीटिंग आहे, thank you. तितक्यात सई त्याला गालावरती आता किस करते. मग आदित्य एकदम चिडतो, त्याला आपल्या मित्रांच्या समोर तो अपमान वाटतो आणि तो म्हणतो, सई तुला मी सांगितो हां, मी मोठा आहे, हे असं काही मला आवडत नाही आहे लहान मुलांसारखं, त्यामुळे हे असं काही करू नकोस, मला राग येतो. असं म्हणत तो थोड्याशा रागातच सईला बोलतो. सई म्हणते, सॉरी आदित्य दादा, असं काही मी करणार नाही. आदित्य म्हणतो, पुन्हा ही गोष्ट विसरू नकोस बरं का तू, असं म्हणत आदित्य तिला समजावतो. तोपर्यंत इकडे आता बर्थडे पार्टी चालू होते. मग आदित्य आपल्या मित्रांना घेऊन, चला मी तुम्हाला माझं भारी सरप्राईज दाखवतो असं म्हणत निघून जातो. सागरला आदित्यला विश करायचं असतं, त्याला आपलं गिफ्ट द्यायचं असतं, म्हणून सागर त्याच्या मागोमाग निघत असतो. तितक्यात हर्षवर्धन अडवतो आणि म्हणतो, आज तर मला इथे बाउन्सर आणायला पाहिजे होते, म्हणजे ज्या वेळेला बाउन्सर इकडे येतील ना त्याच वेळेला नको असलेली माणसं इथे घरात इन्व्हाइट झालेली बाहेर जातील. पण हर्षवर्धनचं हे वाक्य ऐकायला सागर थांबतच नाही. सागर मात्र आदित्यला विश करण्यासाठी त्याच्या मागे येत असतो, पण काही ओळखीची माणसं भेटतात त्यांच्याशी बोलत बसतो. पण मुक्ता मात्र हा सडेतोड उत्तर द्यायला तयार असते. मुक्ता म्हणते, तुमच्या घरामध्ये कम्युनिकेशन गॅप आहे बहुतेक, कारण तुमच्याच घरातला एक इम्पॉर्टंट सदस्य ज्याचा बड्डे आहे तो आम्हाला इन्व्हिटेशन देतो, तो आम्हाला बोलवतो आणि आम्हाला इथून हकलून देण्याच्या गोष्टी करताय, तुमच्यामध्ये कम्युनिकेशन नाही आहे. यावरती इकडे आता सावनी म्हणते, हो आमच्यात कम्युनिकेशन नसेल ही कदाचित, पण तू सुद्धा जे तुझं नाही ते मिळवण्याचा अट्टाहास का करतेस? तुला न असं आहे की जे तुझं नाही आहे ना तेच मिळवण्याचा अट्टाहास आहे. पहिले सईला मिळवलंस, सईच्या मार्फत सागरला मिळवलंस आणि आता माझ्या आदित्यवरती तुझा डोळा आहे, म्हणूनच तुला न बोलवता तू इथे आलेली आहेस, कारण बड्डे पार्टीसाठी फक्त सागरला बोलवण्यात आलं होतं, तुला बोलवण्याचा काही हेतूच नव्हता. पण तुला सगळ्यात पुढे पुढे करायचं आहे ना, तुला सगळ्या गोष्टी ज्या तुझ्या नाहीत त्या मिळवायच्या आहेत, म्हणून तू इथे आलेली आहेस आणि हा सगळा प्लॅन केलास, सईला आपल्या प्रेमात पाडलंस, त्यामार्फत सागरला मिळवलंस, हा सगळा तुझा प्लॅन होता आणि आता माझ्या आदित्यला मिळवण्याचा प्लॅन करतेस. पण एक गोष्ट लक्षात ठेव, माझा आदित्य हा तुझा कधी होणारच नाही, कारण तो फक्त माझा आहे, जे माझं आहे ते माझ्याकडेच राहणार आहे. यावरती मुक्ता सांगत असते, कसं आहे ना, तुम्हाला जे काही वाटायचं ते वाटू दे, मी कुणालाही हिरवण्याचा प्रयत्न नाही केला. मुलं प्रेमाची भुकेलेली असतात, तुम्ही सईला जे प्रेम दिलं नाही ते प्रेम मी तिला दिलं, म्हणून ती मला मुक्ताई म्हणते आणि तुम्हाला मम्मा मानत नाही.
असं म्हणत मुक्ता आता इकडे सावनीला सडेतोड उत्तर देत असते. तोपर्यंत आदित्यला विश करण्यासाठी सागर उत्सुक असतो आणि आदित्य कुठे आहे म्हणून इकडे तिकडे पाहत असतो. तेव्हा मागून हर्ष येतो आणि त्याला म्हणतो, काय रे चोरासारखं असं काय करतोयस? मनात चोर असला ना की तो नजरेत दिसतो. यावरती सागर सांगतो, कसं आहे ना, एक चोरच दुसऱ्याला चोरीबद्दल सांगतोय, इतका कॉन्फिडन्सने फक्त एक चोरच बोलू शकतो. असं म्हणत सागरसुद्धा आता हर्षवर्धनला सडेतोड उत्तर देतो. तोपर्यंत इकडे बड्डे पार्टी चालू होत असते. तर मुक्ता सांगते, कसं आहे ना, मला ना सई शाळेतून थोडीशी जरी उशिरा आली ना तरी मी खूप अस्वस्थ होते. माझं लक्ष कशातच लागत नाही. सई कधी एकदा घरी येते असं मला होतं. आणि तुम्ही 6 महिन्याच्या सईला सोडून गेलात. कसं तुमचं मन धजावलं? आणि तुम्ही म्हणता आदित्य तुमच्याकडे असतो. तुमच्याकडे असतो की हॉस्टेलला? म्हणजे तुम्ही त्याला काय प्रेम दिलं, त्याला किती वेळ दिला, त्याला हॉस्टेलला पाठवलं आणि तुम्ही म्हणता आदित्य तुमचा मुलगा. जाऊ दे ना, म्हणजे मला ह्या सगळ्यामध्ये काही जास्त चर्चा करायची नाही आहे, कारण आदित्यचा म्हणजे तुमच्या मुलाचा बड्डे आहे ना, या सगळ्यावरती विचार करण्यापेक्षा आपण हा विचार सोडूनच देऊ. असं म्हणत मुक्ता आता सावनीला शालजोडीत मारते. मग इकडे बड्डेचा केक कट होतो. सागर आदित्यला गिफ्ट देत असतो. त्यावेळेला मुद्दामच आता आदित्य सांगतो, या बाईला मी इथे बोलवलेलं नाही आहे, ही बाई इथे असेल तर मी केक कट करणार नाही. मुक्ताला खूप अपमानित करतो. मग मुक्ता तिकडून जायला निघते. त्यावेळेला सावनी म्हणते, कसं आहे ना मुक्ता, जे माझं आहे ते माझ्याकडे आलं, जे तुझं होतं ते सुद्धा माझ्याकडे येणार. यावरती मुक्ता म्हणते, काहीही बोलू नका, कारण ना ओरबाडणं आणि प्रेमाने मिळवणं याच्यात तोच फरक आहे जे तुम्ही आदित्यची आई आहात आणि मी सईची आई बनली आहे. असं म्हणत मुक्ता आता सावनीला सडेतोड उत्तर देते. आता या सगळ्यामध्ये मुक्ताचा अपमान झाल्यावरती सागर काय निर्णय घेणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.